भिवंडी कैलासनगर वलपाडा येथे दैनिक स्वराज्य तोरण कार्यालय येथे भिवंडी पत्रकार महासंघाच्या वतीने संघाचे अध्यक्ष व स्वराज्य तोरण पेपरचे संपादक डॉक्टर किशोर बळीराम पाटिल यांच्या वतीने मराठी पत्रकार दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आणि या पत्रकार दिवसानिमित्त मोठ्या प्रमाणात प्रिंट मीडिया व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार उपस्थित होते व आलेल्या सर्व पत्रकारांना भेटवस्तू दिल्या गेल्या. आणि कार्यक्रमाला आलेले पाहुणे कीर्ती ट्रॅव्हल्स मालक केतन चंद्रकांत म्हात्रे, दैनिक महाराष्ट्र वृत्तांतचे संपादक विकास पाटील, ज्येष्ठ पत्रकार कुसुमताई देशमुख उपस्थित होते. आणि या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेंद्र पाटील यांनी केले.
इधर देखो.
भात घ्यावा आणि आयोजकांच्या वतीने जे काही मिळेल ते घेऊन घरी जावा.
मालूम पड़ता है कि मुझे मिल रहा है.
आज 5 जानेवारी, उद्या 6 जानेवारी, उद्या आचार्य बालशास्त्री जांभेकर यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्ताने आपण सर्व पत्रकार दिन संपूर्ण जगभर साजरा करतो. त्याचप्रमाणे त्यांचं औचित्य साधून आपण हा कार्यक्रम आजच घेतला, कारण बालशास्त्री जांभेकरांनी मराठी आणि इंग्रजी असे दोन वृत्तपत्र सुरुवातीला सुरू केले. दर्पण या पेपरचं नाव होतं त्यांच्या. त्यानंतर पुढारी, लोकसत्ता, केसरी असे अनेक भाषांचे पेपर तयार झाले. हा इतिहास नंतर झाला, परंतु त्यांनी जेव्हा सुरुवात केली त्यावेळेला मराठी आणि इंग्रजी या दोन भाषेमध्ये त्यांनी दर्पण पेपर सुरू केलं होतं. आणि दर्पण म्हणजेच आपला आरसा. त्या आरशामध्ये आपण काय पाहावं आणि काय पाहू नये ते त्यांनी त्यांच्या लेखणीच्या माध्यमातून सर्व राजकारण्यांना दाखवलं. म्हणून त्यांचा आज त्यांचा वाढदिवस आणि पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो. हे या ठिकाणी कीर्ती ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून हा उपक्रम या ठिकाणी घेतला, कारण पत्रकार संघ.